नमस्कार, मी अनिल दानगे. सध्या आपण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहू शकता की या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कशा प्रकारे मकाची लागवड केलेली होती. अतिशय प्र जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने या भागामध्ये पूर्णपणे मका या ठिकाणी मातीमध्ये मिसळून गेली. आता माझ्या पाहू शकता की ही जी मका कणूस आहे हे पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले, शंभर टक्के पाण्यामध्ये गेले. त्याची जी माझे पाय आहेत या मातीमध्ये कसे फसा लागले पाहू शकता तुम्ही की किती प्रमाणात या ठिकाणी पाऊस झालेला आहे. तुम्हाला सांगू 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 मी की ही जे कणूस आहे, हे जे ते कणूस तुम्ही पाहू शकता की याला कोमा आले. आता जर याला जर बाजारामध्ये विकायला जर गेलं तर व्यापारी घेतील का? हा माझा स- सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे. हा एक माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या कणसाला, या मकाला शेतकऱ्याला भाव मिळेल का? गेल्या सलग तीन दिवसामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात या भागामध्ये शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. पहिले मका झाली असेल, त्यानंतर कपाशी असेल, सोयाबीन असेल, या ठिकाणी पूर्णपणे शेतकऱ्याचं नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याचे प्रचंड प्रमाणात जास्त पाऊस झाल्यामुळे नुकसान झालेले आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत वराडी, त्यांच्यासोबत बोलूया. अं, का सांगाल या प्रकारे जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळे का सांगाल शेतकऱ्याला, काय संदेश द्याल?
हे संपूर्ण पाण्यामुळं पीक उद्ध्वस्त झालं. म मदत जाहीर केली पण मदत काही मिळाली नाही. मग आता याच्या प शेतकऱ्याला काहीच आता जगण्यासारखं काहीच राहिलं नाही. पूर्ण खचून जायले शेतकरी.
सरकारने तुम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमची दिवाळी गोड करण्यात येईल, केली का?
हां, नाही तर त्या व्हायला पाहिजे बा शेतकरी गोड, पण मग दिवाळी गोड व्हायला पाहिजे, पण नाही झाली. आता काय करणार? शा शासनानं याची दखल घ्यायला पाहिजे.
तुम्ही जेवढी जे मेहनतीनं जी लागवड केली, मका लागवड केली, त्याला सध्या तर पावसा जास्त प्रमाणात झाल्यामुळे जे कणस आहे सध्या पाण्यामध्ये डुबलेले, म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के नुकसान झालेले आहे.
हां
तर त्याला कोमा आलेत.
हां
आता नेमकं ते काय करणार? तर कोमा आले म्हणजे कणसाला नेमकं बाजारात भाव मिळेल का? विकत घेतील का व्यापारी?
नाही ब हे हजार रुपयानं कोणी विचारायला तयार नाही त्याला. कापस या मक्काला हजार रुपयांना विचारायला तयार नाही. पूर्ण कोमा येऊन गेले मक्काला, पूर्ण कणसं खराब झाले पाण्यामुळं. आता बी सतत पहा तुम्ही आता किती पाणी आहे शेतामध्ये.
जवळजवळ तुम्ही किती लागवड केलेली आहे मका लागवड?
मक्का जवळपास नऊ थैल्याची लागवड होईल.
काय सांगाल सरकारला शेवटी?
काय बा नुकसान भरपाई जी सांगितली ती सुद्धा मिळायला तयार नाही. काय करणार आहे माणूस?
होतं की कर्जमाफी करण्यात येईल, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता सरकार?
करायला पाहिजे पण करू नाही राहिले ना.
तुम्ही जी लागवड केली तुम्ही की कर्ज वगैरे घेतलं होतं का?
हा, कर्ज खाजगी कर्ज आहे काही ब करपलो नाही. पण आता ते परतीच्या पावसामुळं काय झालं, जे पूर्णपणे खर्च होऊन गेला जमिनीवर आणि आज ते माल कर्ज फेडाच्या टायमात पूर्ण खराब होऊन गेला. मग आता फेडाव कशावर, कोणत्या वर्षावर फेडाव, हे काही न- समजायला तयार मार्गच नाही आता. आणि सरकार तर काय किती पैसे देणार आहे या म, मालाचा मोबदला जो पाहिजे तो मिळायला तयार नाही, कर्ज फिटायला तयार नाही, काही नाही.
मिळायला तयार नाही. बरोबर.
आणि मग आता काय करणार काय? आता हे माल तर एकदम खराब होऊन गेला. ज्या पद्धतीनं कर्जाची परतफेड करायची ती व्हायला तयार नाही.
तर अशा प्रकारे या ठिकाणी शेतकऱ्याने कर्ज काढून मका लागवड केली, कापूस लागवड, सोयाबीन लागवड, अशा प्रकारे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कर्ज काढले. पण अ- अति पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जास्त पाऊस झाल्यामुळे आजही आभाळ गरज आहे. आताही थोड्यापूर्वी पाऊसही उघडला. त्यानंतर शेतकऱ्याचं जे कर्ज काढून लागवड केलेली आहे तर हे कर्ज कसं फेडतील यांच्या प्रश्न असा डोळ्यासमोर या शेतकऱ्यासमोर येते की आम्ही कर्ज कशा पद्धतीने फेडावं, काय करावं हे ना सुचत नाही. मी अनिल दानगे, छत्रपती संभाजीनगर.